आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
दिघे साहेबांच्या काळापासून दिघे साहेबांनी हातात घेतलेलं हे जे आंदोलन आहे मलंग मुक्तीचं, हे अविरतपणे सर्व शिवसैनिक, आमचे नेते, आम्ही सगळ्यांनी चालू ठेवलेलं आहे. आणि आज आपण मंडपात बघत असाल तर शिवसैनिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. पण जे आज इथे छत्र्या लावून आपले बसलेले आहेत, ज्यांचं हिंदुत्व बेगडी आहे, ते फक्त दिखावा करतात. केंद्रात त्यांची सत्ता आहे, राज्यात त्यांची सत्ता आहे, पण मलंगगडाला मुक्ती देण्याची यांची हिंमत नाही आणि यांची दानत नाही. म्हणून आज ते त्यांना आंदोलन करण्याचं इथे नैतिक अधिकार नाही असं आम्हाला सगळ्यांना वाटतं आणि आम्ही यांचा सगळ्यांचा निषेध करतो.
दिघे साहेबांनी मलंग मुक्ती आंदोलनासाठी चौदा हिंदुत्ववादी संघटना एकत्र केल्या आणि त्या तो लढा दिला हिंदू मंचच्या नेतृत्वाखाली. पण दिघे साहेब असताना त्यांनी ह्या मलंगगडासाठी रासुकाखाली अटक झाले, सहा वर्ष का सहा महिने कारावास भोगला, अनेक लाट्या खाल्ल्या पोलिसांच्या, असं हे तीव्र आंदोलन त्यांनी छेडलं. पण त्याच्यानंतर ज्यांनी कोणी हे क कथाकथित आता लीडर जे बोलतात स्वतःला स्वार्थासाठी गेलेले, त्यांनी हे आंदोलन हातात घेतल्यानंतर ते वक्फ बोर्डाकडे वर्ग झालं. यासारखी लाज लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. जे सत्तेत असताना, मंत्री असताना तो वक्फ बोर्डाकडे वर्ग होतं मलंगगडचं आंदोलन, तर ह्यांना नैतिक अधिकार काय इथे छत्र्या मांडायचा, इथे बसण्याचा? आणि सत्तेमध्ये असताना त्या मलंग मुक्ती करायला पाहिजे होती, वक्फ बोर्डाकडनं काढून घ्यायला पाहिजे होतं, हिंदूंची वहिवाट सुरू करायला पाहिजे होती, पण ती ते के ते त्यांनी केली नाही. आणि इथे आता दुकानं बांधतात ते आणि मंडप बांधून इथे आंदोलन करतात ते, लाज वाटायला पाहिजे यांना, सत्तेमध्ये राहून हे धंदे करतात ते. आमच्या आम आम्ही आज पोटतिडकीने सुरुवातीपासून या आंदोलनात आहोत आणि सुरुवातीपासून पोलिसांचा अत्याचार सहन केलेला आहे. यांनी काय सहन केला? दिघे साहेबांनी रासुकाखाली अटक झाली, सहा महिने सजा, यांनी कारावास भोगला का? यांनी कुठलं आंदोलन तीव्र तीव्र केलं? सत्तेत असताना पण यांनी न्याय दिला नाही मलंगगडाला. मग मलंगगडाचं यांना नाव तरी घेण्याचा अधिकार आहे का? या याचा विचार व्हावा आणि यांचा आम्ही सर्वांचा जाहीर निषेध करतो. यांनी ही दुकानं बंद करून टाकावी.
त्यापासून मलंग मुक्तीचे आंदोलन हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर दिघेसाहेब यांनी चालू केलेलं आंदोलन मलंग मुक्ती खऱ्या अर्थाने मिळाली पाहिजे. मलंग मुक्ती मिळाली आहे, त्यासाठी आतासुद्धा अव्याहतपणे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली लाखो भाविक मलंगगडाच्या मुक्तीसाठी या आंदोलनामध्ये सहभागी होतात. मलंगगड मुक्ती मिळावी, हिंदूंची वहिवाट हीच मलंगमुक्तीची पाठ आणि जे दिघे साहेबांनी केलेलं सुरू केलेलं आंदोलन आजसुद्धा त्याला तशीच धार आहे. आज आपण पाहतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी अन्नछत्र आहे, स्वागत कक्ष आहे आणि वर जाणाऱ्या भाविकांना कुठल्या अडचणी होता कामा नये म्हणून प्रत्येक ठिकाणी स्वयंसेवक किंवा शिवसैनिक तत्पर आहे त्यांच्या सेवेसाठी. हे आंदोलन जोपर्यंत खऱ्या अर्थाने न्यायालयिक लढा जो जिंकत नाही तोपर्यंत असंच चालू राहील आणि मलंगगड श्री म मच्छिंद्रनाथ यांची भक्ती करून हे आंदोलन यशस्वी होईल. सर्व भाविक नवी मुंबई असेल, मुंबई असेल, ठाणे असतील, पालघर असतील, कल्याण, उल्हासनगर, बदलापूर आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून या आंदोलनामध्ये किंवा या उत्सवामध्ये सहभागी होत सहभागी होत आहेत. मागी पौर्णिमेनिमित्त होणार होणारं आंदोलन किंवा उत्सव हा आज मोठ्या जल्लोषामध्ये साजरा होतोय, आपण पाहतोय. असंख्य शिवसैनिक, असंख्य भाविक, म मच्छिंद्रनाथाचे भाविक यामध्ये सामील होत आहेत. मी सर्वांना शुभेच्छा देतो.
हिंदूंची वहिवाट हीच मलंगमुक्तीची पहाट. धर्मवीर आनंद दिघे व सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी सुरू सुरू केलेलं हे आंदोलन आजपर्यंत कडवट शिवसैनिक हे आजपर्यंत बारा तारखेला बारा फेब्रुवारी म्हणजे माघ पौर्णिमा या रोजी हे करत असतात आणि असंख्य शिवसैनिक जे उद्धवजींना मानणारे वर्ग आहे ते असंख्य शिवसैनिक आज क- किल्ले मलंगगडवर कूच करत आहे. हे हिंदुत्ववादी सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे, अनेक वर्षाचा जो शिवसैनिकाचा लढा आहे, पण हे खोटं हिंदुत्ववाद हे दाखवतात आहे आणि आजपर्यंत ह्या जे देवस्थान आहे त्याला जे काय ब- धार्मिक हिंदूचं स्थान डिक्लेअर करायला पाहिजे, तो कोर्टात पेंडिंग विषय जरी असला तरी सरकारकडून योग्य तो पाठपुरावा केला जात नाही आहे.
वंदनीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशाने स्वर्गीय दिघेसाहेब आणि शाबीरभाई यांच्या माध्यमातून या यात्रेचं नियोजन करण्यात आलं. हिंदूंची वहिवाट म्हणून आम्ही इथं सुरू केलं होतं आणि ते दिवसेंदिवस इथली गर्दी वाढत जाते आणि आमचे हिंदू असंख्य संख्येने इथं येत आहेत आणि एकाप्रमाणे आम्हाला ती मुक्ती मिळालेलीच आहे. फक्त त्याच्यावर आता शिक्कामोर्तब करण्याचं काम जे कोणी सरकार सत्तेवर आहे त्यांचं आहे आणि सरकारने ते लवकरात लवकर करावं अशी या सगळ्या जनता जनार्दनातर्फे मी आपणास त्यांच्या माध्यमातून आपणास सूचित करत आहे.
गुरुवर्य आनंद दिघे, धर्मवीर आनंद दिघे साहब और हमारे हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी ने ये मलंगगढ़, हाजी मलंग का नाम मलंगगढ़ हो, होना चाहिए, ऐसा एक आंदोलन और एक यात्रा शुरुआत की थी साथियों। तो उसी प्रकार से उस प्रथा को, उस आंदोलन को, उस मलंगगढ़ यात्रा को हमारे उद्धव ठाकरे साहब और सभी हमारे शिवसेना के कार्यकर्ता आज यहाँ पर सभी संपूर्ण महाराष्ट्र से शिवसैनिक आए हैं, सभी पदाधिकारी आए हैं और यहाँ पर हमारे शरद शरद जी और हमारे उल्हासनगर के शहर प्रमुख कैलाश तेजी जी और हमारी संगठिका अंजलि ताई राउत जी और उसी प्रकार उल्हासनगर के हमारे हाँ कुलविंदर सिंह बैद और उसके साथ साथ हमारे जावले जी और हमारे दिलीप मिश्रा जी और हैं बबलू सिंह, ऐसे तमाम कल्याण, बदलापुर, ठाणा जिला, उल्हासनगर, हर जगह से आए।
बबलू सिंह
उन सभी शिव सैनिकों का बहुत मैं धन्यवाद देता हूं, उनका अभिनंदन करता हूं कि इसी प्रकार से हमने सब सबने संकल्प लेना चाहिए कि आज के दिन कि बाला साहब ठाकरे की जो जिन्होंने शिवसेना को उन्नीस सौ छियासठ में जन्म दिया, सभी गरीबों के लिए न्याय मिले, हक मिले, उनको हर प्रकार की सुविधाएं मिले, तो आज उनकी उनका जो बनाई हुई संगठना है इसको जिंदा रखना, इसको बड़ा करना, ये हमारा सभी का काम है। परिस्थिति कैसी भी हो, कोई शिवसेना, जितने भी शिवसैनिक हैं जो कट्टर है, बाला साहब को मानते हैं और इस संगठना को मानते हैं, ये संगठना ने हमेशा तभी से लेके हमेशा सबको न्याय दिया है, हक दिया और सबके लिए लड़े। तो मैं चाहता हूँ आज हम संकल्प लेते हैं कि इसी प्रकार से उद्धव बाला साहब ठाकरे का हम पूरा पूरा साथ देंगे। हमारे जो कल्याण जिला प्रमुख धनंजय बुडारे जी, उसी प्रकार से उनकी टीम बहुत अच्छा यहाँ पर यहाँ पर व्यवस्था की और सभी का योगदान है। और इसी प्रकार से ये मलंगगढ़ यात्रा हमेशा, मलंगगढ़ का जो आंदोलन है ये जब तक हमेशा जारी रहेगा जब तक इसका नियमानुसार से मलंगगढ़ नाम नहीं हो जाता है। मैं आज के दिन सभी को धन्यवाद देता हूँ और सबको शुभकामनाएं देता हूँ कि इसी प्रकार से सभी लोग संग ये उत्सव मनाते रहें।
शिवसेना के आराध्य दैवत माननीय बाला साहब ठाकरे साहेब व हमारे ठाणे जिले के गुरुवर धर्मवीर आनंद दिघे साहब द्वारा कई वर्षों से मलंगगढ़ जत्रा आंदोलन, यह एक आंदोलन है जो शुरू किया गया है हिंदू संस्कृति, हिंदू सनातन को बचाने के लिए, वो आज निरंतर जारी है। इस मलंगगढ़ क्षेत्र में हमारे ठाणे के अलावा पूरे महाराष्ट्र, समूचे महाराष्ट्र से हमारे पदाधिकारी और शिवसैनिक यहाँ आते हैं और मलंगगढ़ बाबा का दर्शन करते हैं। और ये परंपरा हिंदू संस्कृति को बचाने के लिए हमारे शिवसेना धर्मवीर आनंद दिघे साहब, माननीय बाला साहब ठाकरे द्वारा चालू की गई ये संस्था परंपरा को हम निरंतर जारी रखेंगे। और माननीय पक्ष प्रमुख उद्धव साहब ठाकरे के आदेश पे शिवसेना लगातार निरंतर बढ़ते चली जाएगी. और इसके अलावा जो हमारे पदाधिकारी, जो शिवसैनिक है, वो अपनी तरह शिवसेना को आगे बढ़ाने का काम कर रहे हैं.
जवळपास वर्षानुवर्ष धर्मवीर दिघे साहेबांची, आपल्या साहेबांची, ज्यांनी आम्हाला मूलमंत्र दिलाय गद्दारीला क्षमा नाही, अशा दिघे साहेबांचे आम्ही विचारांचे वारस, सच्चे वारस, आम्ही सारे ठाण्यातले कडवट शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक. आज इथे दिघे साहेबांनी जो आम्हाला एक प्रण दिलेला आहे, कायम मलंगगडाला कधी आपल्याला अंतर द्यायचं नाही, कायम मलंगगडाच्या ह्या आजच्या दिवशी आई भवानी शक्ती दे आणि आमच्या मलंगगडाला मुक्ती दे हा नारा ठोकत ठाण्यातलेच नव्हे तर सबंध महाराष्ट्रभरातनं आणि विशेषतः ठाणे जिल्ह्यातनं जे लाखो शिवसैनिक इथे येत असतात, निष्ठावंत शिवसैनिक येत असतात, कडवट बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे शिवसैनिक इथे येत असतात, त्या सर्वांना आपण पाहत आहात. इथे आल्यानंतर एक चैतन्य मिळत असतं. बघा, आज एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये जवळपास पस्तीस छत्तीस कदाचित अडतीसपेक्षाही तापमान जास्त गेलेलं असेल, पण एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये आजही आज धर्मवीर दिघे साहेबांना आपल्यामधून जाऊन जवळपास पंचवीस सव्वीस वर्ष झालेली आहेत. त्यानंतरही तो विचार जोपासायचं काम हे शिवसैनिक करतायत. मलंगगडाच्या मुक्तीसाठी आजही प्रार्थना करतायत, धर्मवीर दिघे साहेबांची आठवण काढतायत. हे सगळं पाहिल्यानंतर एक अंगामध्ये एक स्फूर्ती येते आणि पुन्हा लढण्याचं बळ येतं. हे लढण्याचं बळ पुन्हा बघा, आज तो विषय जरी नसला तरी आजही आम्ही इथूनही दिघे साहेबांना आणि बाळासाहेबांना पुन्हा इथून वचनबद्ध होतोय, या मलंगगडाच्या पायथ्याहून वचनबद्ध होतोय, या पवित्र धर्तीतून वचनबद्ध होतोय की दिघे साहेब, बाळासाहेब आम्ही आज इथे आहोत. ही शिवसेना, ही निष्ठावंतांची शिवसेना पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही इथे आहोत. आणि इथून तुम्हाला सांगतो, कधीही शिवसेनेला अंतर नाही, या मलंगगडाला अंतर नाही आणि दिघे साहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या विचारांतर अंतर नाहीच नाही. आज आम्ही ठाकरेंचे शिवसैनिक, बाळासाहेबांचे शिवसैनिक, उद्धव साहेबांचे शिवसैनिक, वर्षोनुवर्ष जोपर्यंत आम्ही आहोत, आमच्या भविष्यातल्या पिढ्या आहेत, आम्ही इथे येत राहणार, मलंगगडाच्या मुक्तीसाठी प्रयत्न करत राहणार. आई भवानी शक्ती दे आणि या मलंगगडाला मुक्ती दे.
मलंगगडची जी यात्रा आहे आजची, त्यानिमित्तानं जे हिंदू बांधव आहेत आणि नवनाथांचं हे स्थान आहे, त्या भावनेनं गेली चाळीस पन्नास वर्ष ह्या गडावरती देवाच्या दर्शनाला सर्व मंडळी जे हिंदू बांधव आहेत आणि हे हिंदू बांधव ज्यावेळेला हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेब यांनी ह्या मलंगगडावरती एक श्रद्धेनं हिंदू बांधवांना एकत्रित आणण्यासाठी एकजुटीनं हे जे मलंग बाबांचं क्षेत्र उपेक्षित होतं त्या ठिकाणी काही मंडळींना साक्षात्कार झाला की बाबा बाबांनी सांगितलं की मला मोकळं करा, मी एका गडावरती प बसलेलो आहे. त्यावेळेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांची प्रेरणा घेऊन वंदनीय आनंद दिघे साहेब ह्यांनी ह्या ठिकाणची ही इकडची सर्व मंडळी कल्याण, ठाणा आणि आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातली परिसरातली मंडळी भक्तिभावानं ह्या ठिकाणी श्रद्धेनं बाबाला नमस्कार करण्यासाठी ह्या दिवशी येतात. आणि ह्या दिवशी जो उत्साह आहे, चैतन्य आहे, तेज आहे, सामर्थ्य आहे, हे सगळ्या शिवसैनिकां भाविकांमध्ये भरलेलं असतं पूर्ण. आणि म्हणून आजचा दिवस आहे आमच्यासाठी खूप श्रद्धेचा दिवस आहे आणि म्हणून ह्या ठिकाणी आम्ही श्रद्धेनं ह्या कार्यक्रमाला सगळे उपस्थित आहोत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.